Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथील देवळाली प्रवरा नगरपरिषदेत आज 26 जानेवारी रोजी भारतीय प्रजासत्ताक दिनाचा 76वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. प्रारंभी सकाळी काकासाहेब चौकातील हुतात्मा स्मारक येथे मुख्याधिकारी विकास नवाळे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर नगरपरिषद आवारात मुख्याधिकारी विकास नवाळे यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झालं. यावेळी नगरपरिषद, अग्निशामक विभाग, छत्रपती शिवाजी माध्यमिक विद्यालय, स्काउट गाईड व होमगार्डचे प्रभारी समादेशक अनिल कदम यांच्या मार्गदर्शनाखाली होमगार्ड जवानांनी तिरंग्याला सलामी दिली. या ध्वजारोहण सोहळ्यास देवळाली प्रवरा नगरपरिषद हद्दीतील माजी सैनिकांची विशेष उपस्थिती होती. या प्रसंगी माजी नगराध्यक्ष मुरलीधर कदम, माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम, प्रदीप गरड, केदारनाथ चव्हाण, पत्रकार रफिक शेख आदींसह विविध संस्थांचे पदाधिकारी, शहरवासी उपस्थित होते. नगरविकास विभाग आणि नगरपरिषद प्रशासनाच्या संयुक्त विद्यमानं आयोजित सांस्कृतिक महोत्सवात नगरपरिषद कर्मचाऱ्यांनी स्किट नाटिका स्पर्धेत विभागीय पातळीवर प्रथम क्रमांक मिळवून राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवड झाल्याबद्दल सन्मान करण्यात आला. तसेच मुख्याधिकारी विकास नवाळे यांच्या मार्गदर्शनाखाली संभाजी वाळके व कर्मचारी यांनी परिश्रम घेऊन विद्यार्थ्यात वाचनाची गोडी वाढावी यासाठी आयोजित विविध स्पर्धेतील विजेत्या विद्यार्थ्यांना श्यामची आई अग्निपंख पुस्तक व सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आलं. नगरपरिषद विविध कर्मचाऱ्यांचा उत्कृष्ट पुरस्कारानं गौरव करण्यात आला. जन्म व मृत्यू नोंदणी विभागातील सेवा देत असलेले अपंग कर्मचारी पांडुरंग कराळे यांचा व्हीलचेअरवर असतानाचा सदर ठिकाणी जाऊन मान्यवरांनी सन्मान केला. या आगळ्या वेगळ्या सन्मानानं उपस्थित भावूक झाल्याचं पाहायला मिळालंय. बबन दिवे, किरण मकासरे, दीपक वाळुंज, अखिल शेख या कर्मचाऱ्यांचा सन्मान, तर लोकसभा निवडणुकीत उत्कृष्ट बीएलओ म्हणून प्रांताधिकारी पाटील यांनी नंदकुमार शिरसाट यांना गौरवल्याबद्दल मान्यवरांनी सन्मानित केलं. यावेळी सूत्रसंचालन सुनील गोसावी यांनी केलं.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.